भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दिनांक एप्रिल दहा रोजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे यावेळी महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत दिल्ली येथील दिल सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात बसविण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची प्रतिकृती नगरमध्ये बसवण्यात येत आहे हा देशातील दुसरा पुतळा आहे अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली हैल्यानगर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबा आंबेडकरांचा पुतळा पूर्णकृती पुतळा याचा आराडवाडचा कार्यक्रम हा दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय फूड प्रोसेसिंग मिनिस्टर सन्माननीय चिरागजी पासवान साहेब यांच्या शुभ असते होणार आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असणार आहेत आणि त्याच्याकरता महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील घटक पक्ष असतील किंवा वेगवेगळे पक्ष याच्यामध्ये सर्वांना निमंत्रित केलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगर आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि जसं हा पुतळा जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे त्याच्यानंतर आपल्याकडं अहिल्यानगर शहरामध्येच आपल्याला होणारा पाहायला मिळणार आहे त्याकरता आपण सर्वांनी सायंकाळी पाच वाजता महामानव डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं याच्यामध्ये आनंद शिंदे गायक या ठिकाणी त्यांचं देखील सादरीकरण नाण्यांचा कार्यक्रम हे होणार आहे तो आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो येत्या दहा तारखेला दहा एप्रिल रोजी होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी जे चांगलं महिने आत्ता आपल्या माध्यमातून जी विनंती केलेली आहे तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रातून व जिल्ह्यातून पूर्ण समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं यामध्ये प्रसिद्ध गायक आनंदी शिंदे साहेब त्याचप्रमाणे राहुल मोदी आज शेरोजे आमचे जगविख्यात धर्मगुरू आहेत त्यांच्या हस्ते सर्व विधी होणार आहेत ते उपस्थित राहणार आहेत त्याचप्रमाणे केंद्रीय फूड मिनिस्टर फूड प्रोसेसिंग मिनिस्टर चिरागी पासवान साहेब ते उपस्थित राहणार आहेत व आंबेडकरी समाजाचे जे काही सर्व नेते असतील चळवळीतले ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तर आपल्या माध्यमातून विनंती करतो की समाजांनी व इतर सर्व समाजामधील लोकांनी उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी विनंती यावेळी ज्येष्ठ नेते संभाजी भिंगारदिवे सुरेश बनसोडे अजय साळवे सुनील क्षेत्रे सुनील शिंदे सुमित गायकवाड किरण दाभाडे प्रशांत गायकवाड आणि कौशल्य गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुतीयन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा